भाजप चांगल्या आधीच्या काही खळक घडामोडी मी लक्ष्मण व टिंग येडके भाजप सदस्य आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात विस्तारात सहभागी न केल्यामुळे मी आज भाजप पक्षाचा व पार्टीचा माझ्या सदस्य पदाचा मी राजीनामा देत आहे आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेबांना तर प्रत्येक गोष्टीला अडा घ्याव निवडून की त्यांना जर मंत्रिपद येत नसतील तर आम्हाला पक्षात राहण्यास काही अधिकार नाही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगले की होते आम्ही तुमच्या गोपीचंद पडलकरांना मंत्रिपद देऊ विनोद तावडे साहेबांनी सांगितले होते अमित शहा सांगितले होते स्वतः की तुम्ही निवडणूक निवडण मंत्रीपद शंभर टक्के देऊ आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जरी देत नसाल राज्यमंत्रीपद देऊन जर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावा जर आपण असं करत असेल आज मी प्रथम राजीनामा देत आहे ज्याला गोपीचंद पडळकर साहेबांनी शरद पवार बोलले होते की जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मी प्रथम पुढे येऊन राष्ट्रवादी असताना त्याला देखील मी पक्ष सोडला होता मी माझ्या मित्रासाठी कायम सुखात नसलं दुःखात कायम सहभागी राहणार आहे आणि इथून पुढे माझा आणि भाजपचा कोणताही संबंध नसून आज गोपीचंद पडळकरनं मंत्रिपद न दिल्याने मी आज भाजपला रमराम फुकून आज राजीनामा देत आहे ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद